नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सोयाबीनला फुलाची स्टेप चालू आहे आणि ही पाहू शकता मित्रांनो, ही सहाशे बारा सोयाबीन पेरलेला आहे मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला एक माहिती सांगत आहे. तर सहाशे बारा एक सोयाबीन एक अतिशय यंदा चांगल्या क्वालिटीमध्ये वापलेला आहे मित्रांनो आणि ही उताराला पण चांगला आहे मित्रांनो आणि फुलाची स्टेप चालू आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही फुलाची स्टेप चालू आहे आणि हो का फुल सुटलेलं आहे मित्रांनो आता सोयाबीनला, त्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि एकदम आता फुल म्हणजे फुल निघालं आहे मित्रांनो, त्याबद्दल माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, दरवर्षीपेक्षा यंदा सहाशे बारा जी सोयाबीन आहे ती समद्या बियापेक्षा उगवण शक्तीमध्ये जास्त वापलेला आहे मित्रांनो. आणि दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी सोयाबीन चांगला असल्यामुळे उताराला पण फरक पडेल, त्याबद्दल माहिती सांगत आहे मित्रांनो. आणि गेल्या वर्षी आपण सहाशे बारा पेरलेलं होतं, पण एवढं काही म्हणजे विशेष नव्हतं आलं आलेलं, तर त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.